Suprabhat मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आम्ही बनवत आहोत मुगाच्या डाळीचे पापड.
परफॉर्मेंस करेगी। पिछले बार बयालीस थी, इस बार तैतालीस चवालीस होगी।
हे बघा,
और खासकर जो महाविकास आघाड़ी है उनके जितने भी प्रत्याशी और उनके जो जो पार्टी के लीडर्स हैं उनको बहुत मायूसी हुई।
त्यासाठी मी दीड किलो मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली.
यूपी की चौदह सीटों का वोटर कह रहा है।
त्यात थोडा पापड खार टाकलाय आणि
अमेठी, रायबरेली और फैजाबाद सीट पर अब तक कितनी वोटिंग हुई, देखिए डिटेल्स बस ब्रेक के बाद।
पापड मसाला टाकलाय.
आणि दोघी बनवत आहेत ना.
पापडचा मसाला रेडीमेड मिळतो ना आपला, तो टाकलाय. हे बघा,
आई आणि वहिनी बनवत आहेत.
आणि हे रात्रीच पीठ मळून ठेवलेले आहे. सॉफ्ट असं, जास्त घट्ट नाही मळायचं, जास्त पातळ जे जास्त पातळ नाही मळायचं, घट्टच मळायचं. याच्यात मुगाची डाळ जास्त टाकली, दीड किलो टाकली आणि अर्धा किलोच उडदाची डाळ टाकली.
फिर हम एक दूसरे से कभी अलग नहीं होंगे।
असे पीठ मळून घेतलेले आणि ते फाट्या पाट्यावर असं चांगलं ठेचून घेतलंय.
अभी चलो मेरे साथ चरारे शरीफ। चरारे शरीफ क्यों?
आणि सावलीतच हे सुकवायचे. फॅन लावला नाही, कारण की फॅन लावल्याच्या नंतर ते वाकडे होतात ना, तर आपल्याला असे सर साधे असे प्लेनच पापड हवे असेल ना तर फॅन लावायचं नाही आणि उलटेही करायचे नाही. फॅन न लावताच सुकवायचे. नंतर मग संध्याकाळी थोड्या वेळ बाहेर उन्हात ठेवायचे, जरा वेळ उन्हात ठेवायचेच नाही, कारण की ह्याच्या त्यानंतर ते असे कडक होतात आणि वाकडे होतात. उद्या थोड्या वेळ ऊन दाखवायचं त्यांना. हे काल आपण बनवलेले साबुदाण्याचे पापड. बाहेर खूप कडक ऊन आहे ना, चप्पल घालते मी. हे बघा, कालचे काल बनवलेले साबुदाण्याचे पापड. ह्या ह्या एक बनवल्यात पळी पापड्या आणि ह्या साबुदाण्या बटाट्याच्या पापड्या. आणि आज हे तांदळाच्या पापड्या बनवलेल्या आहेत. हे तांदळाच्या पापड्या आहेत. हे तांदूळ आहे ना धुवून सावलीतच वाळवलेत. एक किलो तांदूळ घेतलेत, धुतले आणि सावलीतच असे वाळवले चांगले, उन्हात ठेवायचे नाही यांना. आणि मग ते वाळल्याच्या नंतर त्याच्यात आहे ना दीडशे ग्रॅम उडदाची डाळ टाकली आहे आणि दीडशे ग्रॅम साबुदाणा टाकला आहे आणि मग हे चक्कीमधून दळून आणलं आहे. चक्कीमध्ये दळल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण थोडेसे आदण ठेवलं. जसं आपण कुरडई बनवताना जसं ते पाण्याचं आदण ठेवतो त्याप्रमाणे पाण्याचं आदण ठेवलं आणि त्याच्यामध्ये मग हे जे दळलेलं पीठ असतं ते टाकलं. त्याच्यात ह्याच्यात थोडेसे हे टाकले आपण, सफेद तीळ टाकलेत. तसं आदण ठेवायचं आणि काल जसं ज्याप्रमाणे पुरी यंत्रामध्ये आपण ते साबुदाण्याच्या पापड्या केल्या त्याप्रमाणे ह्या पापड्या करायच्या. हे ह्याची टेस्ट आहे ना आपल्याला जे आपण बॉबी खातो ना, बॉबीचे जशी जी टेस्ट लागते त्याप्रमाणे ह्याचे तांदळाच्या पापड्यांची टेस्ट लागते. अशा ह्या आपल्या आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि आता आपण पापड बनवतो. आई बनवते पापड आणि बहिणी. बघा तर मैत्रिणी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मुगाचे आणि उडदाचे डाळीचे पापड.